नागपूरमध्ये इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून पडून 12 वर्षाचा मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कुत्रा मागे लागल्यामुळे पळत असताना या मुलाचा तोल गेला आणि तो 5 मजली इमारतीवरून खाली पडला. नागपूरच्या कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका इमारतीमध्ये ही घटना घडली. मुलाच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबियांना मोठा मानसिक धक्का बसला आहे. जयेश बोकड, वय वर्ष 12 असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. रविवारी सुट्टी असल्यामुळे जयेश हा आपल्या मित्रांसोबत एका 10 मजली इमारतीचे काम सुरू होते तिथे खेळायला गेला होता. खेळल्यानंतर जयेश पाचव्या मजल्यावरून स्वतःच्या घरी जात होता. यावेळी मोकाट कुत्रा अचानक त्याच्या अंगावर धावून आला. कुत्रा मागे येत असल्याचे पाहून घाबरलेला जयेश धावू लागला. त्यावेळी उघडे असलेल्या खिडकीतून त्याचा तोल गेला आणि तो खाली पडला. यामध्ये जयेश गंभीर जखमी झाला. त्याला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तपासणी करून जयेशला मृत घोषित केले. मोकाट कुत्र्यामुळे जयेशचा जीव गेल्यामुळे खळबळ उडाली आहे. आपलं सोन्यासारखं लेकरू गमावल्यामुळे जयेशच्या आईवडिलांना मोठा धक्का बसला असून रडून रडून ते बेहाल झाले आहेत.